maji sainik तसेच पोलीस सेवेत कार्यरत असणारे नारायण काशीनाथ लघाने यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंतिम संस्कार. रांजणगावखुरी येथील maji sainik तसेच पोलीस सेवेत कार्यरत असणारे नारायण काशीनाथ लघाने यांचे दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता हृदयविकाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या पार्थिव देहावर रांजणगावखुरी या त्यांच्या मूळ गावी त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्या शौर्याची दखल घेत शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये शेवटची तोफेची सलामी देऊन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नारायण काशीनाथ लघाने वय वर्ष त्रेपन्न हे maji sainik होते. सन एकोणावीसशे ब्याण्णव ते दोन हजार अकरा ते एकोणावीस वर्ष यांनी देशसेवेमध्ये सेवा दिली. त्यांच्या या देशसेवेमध्ये त्यांच्या विशेष कामगिरी म्हणून पूर्ण सेवा काळामध्ये सात पदकांनी सन्मानित करण्यात आले होते. या देशसेवेनंतर त्यांनी पोलीस सर्व्हिसमध्ये दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस तेरा वर्षाची कालखंडामध्ये पोलीस सैन्य दलामध्ये आपली भूमिका बजावली. या संपूर्ण देशसेवेच्या कार्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य आपल्या परिवाराला बाजूला ठेवून देशसेवेसाठी झोकून दिले होते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, एक मुलगा असा परिवार आहे. या घटनेची रांजणगावखुरी ग्रामस्थांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी रांजणगावखुरीचे देशसेवेसाठी अमर झालेल्या जवान हरिश्चंद्र लघाने यांच्या कार्याचेही स्मरण करण्यात आले.
त्यांचा मुलगा, मुलगी, त्यांचा परिवार या ठिकाणी सर्व त्यांच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी वाळूज पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे बिडकीन पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे सर्व रांजणगाव बिडकीनचे सर्व maji sainik या ठिकाणी त्यांना पुष्पहार या ठिकाणी अर्पण करत आहे. त्यानंतर वाळूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शिवचरण पांढरे साहेब या ठिकाणी पुष्पांजली अर्पण झाल्यानंतर या ठिकाणी दोन शब्द या ठिकाणी श्रद्धांजलीपर बोलतील. त्यानंतर संतोष कान्हारे या ठिकाणी श्रद्धांजली पसायदान या या विधीचा सांगता होईल.
विश्राम.
यानंतर श्रद्धांजलीपर श्री शिवचरण पांढरे साहेब, पोलीस निरीक्षक वाळूज या ठिकाणी दोन शब्द श्रद्धांजली वाहतील.
नारायण काशीनाथ.
जनरल सलूट सलामी शस्त्र एक दो तीन. गार्ड बाजू शस्त्र एक दो तीन. गार्ड खड़े खड़े भरपोषण भर पेश कर हट फिर भर पेश कर हट फिर भर पेश कर हट खाली कर बाजू शस्त्र, एक दो तीन। गार्ड अस्थि को अंतिम सलाम देंगे। गार्ड सलामिक शस्त्र, एक दो तीन। गार्ड बाजू शस्त्र, एक दो तीन। गार्ड बगाल शस्त्र, गार्ड विसर्जन, एक दो, एक दो तीन चार, एक दो तीन चार। आगे बढ़िया बाइक बुट उठाओ खाली केस।
कैलासवासी नारायण काशीनाथ लघाने यांच्या निधनाचे दुःख दुःखद वर कळाल्याने आम्हाला अत्यंत दुःख झाले. लघाने मेजर हे एकोणीस वर्ष आर्मीमध्ये सेवा करून सेवानिवृत्त झाले होते. त्याच्यानंतर ते जवळपास तेरा वर्षापासून छत्रपती संभाजीनगर आयुक्तालयात सेवा बजावत होते. ते अत्यंत प्रामाणिक होते.
सगळ्यांचे आले का बघा.
कर्तव्याप्रती त्यांची निष्ठा आणि समर्पण हा सर्वांपेक्षा वरचे स्तरावर त्यांनी ठेवला होता. ते नेहमी कर्तव्याला वेळेवर यायचे. कुठलंही शासकीय काम आणि लोकांची सेवासाठी ते नेहमी तत्परतेने सहभाग घ्यायचे. त्यांच्या निधनामुळे आम्हाला सर्वांना मोठी हानी झाली आहे. त्यांच्या निधनाची वृत्त कळताच वरिष्ठ माननीय पोलीस आयुक्त, माननीय पोलीस उपायुक्त मुख्यालय तसेच माननीय पोलीस उपायुक्त झोन वन यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे, त्यांनी निरोप दिला आहे. त्या ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो. त्यांचे पश्चात त्यांची पत्नी आणि दोन मुलांना तसेच त्यांचे जवळचे नातेवाईकांना सर्वांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो. सदैव तत्पर आहे, हजर आहे. आपण कधीही आम्हाला आपुलकीने मदतीसाठी सांगा, आम्ही उपस्थित आहे. धन्यवाद.
काल दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार ठीक साडेतीन वाजता आमच्या सर्व माजी सैनिकांचे सहकारी, भारत मातेचे सुपुत्र व शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या पावनभूमीतील पोलीस बांधव कैलासवासी नारायण लघाने यांच्या छातीत दुखू लागले. अचानक ते धरातीत झाले. त्याच्यानंतर त्यांना घरच्यांनी तुरंत दवाखान्यात नेलं, परंतु त्यांची दवाखान्यात नेत असतानाच प्राणज्योत मावळली. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी, एक मुलगा, एक मुलगी आणि त्यांचा फार मोठा परिवार आहे. त्यांनी देश सेवा करीत असताना कुठल्याही गोष्टीत कधीही कुचराई केली नाही आणि आमच्या हमेशा नेहमी त्यांनी ज्यावेळेस सतरा वर्ष त्यांनी एक सैनिकाची सेवा पूर्ण करून आले, त्यानंतर त्यांनी दोन चार महिन्यातच त्यांनी पोलीस प्रशासनाची ड्युटी त्यांनी केली. म्हणजे दोन्ही सेवा दोन्ही सेवेचा अंत काल झालेला आहे. आणि कुठल्याही प्रकारे आमच्या आर्मीतल्या कुठल्याही सवलती असतील किंवा कुठल्याही काही असेल, त्यांना कुठल्याही त्यांच्या मंडळीला सुनंदाला कुठली जरी अडचण आली ती, कारण मी स्वतः सैनिक बोर्डावरती आहे, कुठलीही अडचण तुम्हाला आर्मी शासनातर्फे येणार नाही. आणि जो त्या माता माऊलीला विचार करा, सैनिकाची पत्नी होणं एवढं काही सोपं काम नसतं, कारण तिनं कमीत कमी पंधरा वर्ष पाठीमागं आमच्या सर्व्हिस असताना त्रास भोगला आणि आता काय एक दहा पंधरा वर्षाचा फक्त नारायण सोबत त्यांनी काळ गुजारला आणि याच्यानंतर पुढचाही काळ त्यांचा फार दुःखाचा आहे, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचं दुःख होणार नाही अशी मी आमच्या सैनिक माजी सैनिकातर्फे सर्वांच्या तर्फे मी ग्वाही देतो आणि आमच्या सर्व माजी सैनिकांच्या परिवारातर्फे मी त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. हरिओम शांती शांती.
यानंतर श्री दीपक मोरे सर.
आपल्या परिसरातून गेलं. साहेबाच्या जाण्यानं लघाने पाटील परिवार व इंदापुरे परि पाटील परिवार या दोन्ही परिवारावर दुःखाचा जो डोंगर कोसळला आहे त्यातून सावरण्याची शक्ती त्यांना नाथबाबा देवो अशी मी नाथांच्या प्रार्थना करतो. उपस्थित लोकातून आमचे नगरसेवक बाळा.
नारायण लघाने आमच्या एकत्र आर्मीमध्ये सोबत होतो ट्रेनिंगला. तर आमच्या प्रवासादरम्यान आमचे बंधू की अत्यंत शांत आणि संयमी असं हे व्यक्तिमत्व होतं. कुठलंही काम सांगितलं तरी बिलकुल मदत करणार आणि असं आहे. परंतु नियतीचा खेळ हा कधी कोणाला कळत नाही आणि आपण जसं एखाद्या चांगल्या बागेत चांगले चांगले फुलं जसे आपण काढतो, त्याप्रमाणे देवही आपल्यातून चांगले व्यक्तिमत्व हे जातो. अगदी त्याचप्रमाणे असं झालं. आणि त्यानंतर सगळ्यांना श्री लघाने परिवारावर अत्यंत दुःखाचा मोठा डोंगर कोसळलेला आहे. तर त्या दुःखामधून सावरण्याची त्यांना ईश्वर इच्छे शक्ती देवो आणि कुठलीही त्यांना काही गरज पडली तर पोलीस खात्याच्या वतीनं मी त्यांना ग्वाही देतो की पोलीस खातं त्यांना सदैव त्यांच्या मदतीसाठी राहील.